चर्चा होणार आहे.
दोनशे त्र्याण्णव.
हा दोनशे त्र्याण्णव मधले एकतीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं, मात्र अजूनही शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही. अनेक ठिकाणी परिस्थिती तशीच आहे. यावर सत्ताधारी तर आहेतच, मात्र विरोधक पण ह्याच्यावर आक्रमक आहे.
बघा, आजचा जो दोनशे त्र्याण्णवचा जो प्रस्ताव आहे तो सत्ताधाऱ्यांनी मांडलेला आहे, म्हणून जे एकतीस हजार कोटीचं पॅकेज आहे, आता माझं पण आता त्या विषयावर बोलणार आहे. कोकण हा त्याच्यामध्ये कुठे आहे हा विषय मी माझ्या भाषणामध्ये मी मांडणार आहे. आणि ते लवकर आता केवायसी सुरू आहे, जसं कोकणाचं मी सांगू शकतो, केवायसी हे तहसीलदार करतायत आणि त्यानंतर ती प्रोसिजर मिळायला सुरुवात होईल. लवकरात लवकर मिळावी, आमचेही तेच प्रयत्न आहे.
पण केवायसीच्या नावाखाली वेळ काढूपणा चाललाय.
धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस हा मुद्दा धान उत्पादक शेतकऱ्यांचा बोनस हा मुद्दा प्रलंबित आहे.
नाही हो,
अजून धान उत्पादक शेतकऱ्यांचा बोनस हा मुद्दा अजूनही प्रलंबित आहे.
काय काय हा बघूया आता त्याच्यामध्ये सरकार त्याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घेईल असं दिसतंय आणि आम्ही पाठपुरावा करू त्या विषयाचा.
दोन दिवसापूर्वी कोकणातील रस्त्यांबाबत तुम्ही सभागृहात बोलला होता.
बघा, मुंबई गोवा महामार्ग हा एन एच I कडे विषय आहे. स्टेट पी डब्ल्यू डी फक्त त्याच्यावर ऑपरेटर म्हणून आहे. आता एकच मला वाटतं काहीतरी सत्तर ऐंशी किलोमीटरचा पॅच राहिला आहे, सिंधुदुर्गाचा पॅच पूर्ण झालेला आहे. अजून आम्ही टोल सुरू केलेला नाही सरकार म्हणून. आणि जो काही पॅच शिल्लक राहिला आहे तो एन एच आयनी करायचा, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानी करायचा. पी डब्ल्यू डी राज्य हे फक्त त्याच्यावरती ऑपरेटर म्हणून काम करतं, निधी देण्याचं काम स्टेट पी डब्ल्यू डी करत नाही. एन एच आयनी जे काही पेंडिंग बिल आहे ती द्यावी, लवकरात लवकर ते पूर्ण होणार.
पण सर, तुम्हाला वाटतं की म्हणजे अनेकदा अधिकाऱ्यांना सांगून देखील तीच परिस्थिती कायम उद्भवते, यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं
शंभर टक्के त्याच्यावरती उचललं गेलं पाहिजे. त्याच्याबद्दलच मी परवा माझ्या मनोगतात सांगितलं की काही ठेकेदार हे ब्लॅकलिस्टच केले पाहिजे, काही अधिकाऱ्यांचा बंदोबस्तच केला पाहिजे, नाहीतर हे काही सुधारणार नाही. धन्यवाद.
आपल्याला कळावं.